अखेर पदरात धोंडे टाकले. भाऊराव गायकवाड, रणखांबे, दानी वगैरे कार्यकर्त्यांना या प्रसंगी तुरुंगवास निष्कारण पत्करावा लागला. त्यातल्या त्यात श्री तुळशीरामजी काळे यांच्या वृद्ध मातोश्री, त्याचप्रमाणे अमृतराव रणखांबे यांच्या मातोश्री बंदिवान झाल्याचे ऐकून खेदही वाटले आणि एक प्रकारची धन्यता वाटली. नाशिक जिल्ह्यातील माझ्या अस्पृश्य बांधवांबद्दल मला मोठा अभिमान वाटतो. अस्पृश्यांची सर्वतोपरी असलेली विपरीत व बिकट परिस्थिती लक्षात घेता गेल्या तीन चार वर्षात जे स्वावलंबन व जी संघटना प्रत्यक्ष व्यवहारात प्रकट करून दाखविली व ज्या शोषिक व धैर्यवृत्तीच्या माझ्या या बंधू भगिनींनी परिचय करून दिला, ती ही सारी घटना खरोखर अपूर्व अशी आहे. दुसऱ्या कोणाचे सहाय्य नाही, सहानुभूती नाही, उलट कोणत्या ना कोणत्या तरी निमित्ताने सर्वजण नाखुश व विरोधी बनलेले. अशा परिस्थितीत अस्पृश्यांनी अस्पृश्यांसाठी व अस्पृश्यांच्याच सहाय्यावर नाशिक सत्याग्रहाची चळवळ सतत तीन चार वर्ष एवढ्या मोठ्या प्रमाणावर, एवढ्या उत्साहाने व इतक्या संघटितपणे चालवावी ही एकट्या हिंदुस्थानातील नव्हे तर जगातील सर्व पददलित जनतेने अभिमान बाळगण्याजोगी घटना आहे असे म्हटल्यास त्यात अतिशयोक्ती मुळीच नाही. पण ब्राह्मणी धर्माने मूळ अनुदार व असहिष्णू बनवलेल्या हिंदू समाजाला या सर्व गोष्टींचे काय होय? या सत्याग्रहाच्या रूपाने अस्पृश्य बांधवांनी अस्पृश्य हिंदूजवळ समतेची कमीत कमी मागणी केली. आपल्या हिंदू बांधवांजवळ अस्पृश्यांची समतेची आणि प्रेमाची भाकरी मागितली, पण या भाकरीऐवजी त्यांच्या पदरात ब्राह्मणवादी स्पृश्य हिंदूंनी दगड धोंडे टाकले. राऊंड टेबल कॉन्फरन्स एक. आता आपण सर्वांची व माझी जवळजवळ पाच सहा महिने भेट होणार नाही या विचाराने माझे हृदय भरून येते. गेल्या दोन वर्षात माझ्याकडून जी काही थोडीफार कामगिरी झाली असेल त्याला हजारो सदग्रहस्थांनी मदत केली नसती तर माझ्या एकट्याच्या हातून काहीच झाले नसते. मी केलेल्या कामगिरीच्या वाट्यांपैकी कायदे काउन्सिलमध्ये कामास माझे मित्र डॉक्टर सोळंकी यांनी जास्त सहाय्य केले. एकोणीसशे सव्वीस साली गव्हर्नरने मला बोलावून विचारले की मला अस्पृश्य वर्गातर्फे डॉक्टर सोळंकी यांना मुंबई कायदे काउन्सिलमध्ये निवडले तर त्यांचे मूळ काउन्सिलमध्ये जमेल किंवा नाही. यावर मी उत्तर दिले की डॉक्टर सोळंकी हे चांगले सुशिक्षित असल्याने काउन्सिलमध्ये आमचे जमेल. मी थोडासा उद्धट व रागीट असा आहे. काउन्सिलमध्ये असताना डॉक्टर सोळंकी यांच्याशी वागताना तसे दोष मजकडून घडले असतील, परंतु डॉक्टर सोळंकींनी मनात काही एक न बाळगता मनोभावाने मदत केली आहे व म्हणून काउन्सिलच्या सर्व कामाचे श्रेय डॉक्टर सोळंकी यांनाच आहे. काउन्सिलच्या बाहेरच्या गोष्टीत समता संघाने मला फारच मदत केलेली आहे. श्रीयुत देवराव नाईक यांनी आजपर्यंत मला केलेल्या मदतीवरून मी त्यांना माझा उजवा हात मानतो.
मला खात्री आहे की जरी मी पाच सहा महिन्यांसाठी परदेशात जात असलो तरी एकमेकांच्या सहवासाने आमचे इतके दातात्म्य झाले आहे की माझ्या मागे श्री नाईकच काम करू शकतील. दुसरे माझे समता संघाचे मित्र श्री प्रधान कद्रेकर, कवळी व इत्यादी मंडळींनी बरीच मदत केली आहे. तसेच श्री शंकरराव परशा यांनी पैशाच्या बाबतीत फारच मदत केली आहे. श्री शंकररावांसारखा आधारस्तंभ दुसरा कोणीच नव्हता. सार्वजनिक कार्याला पैसा आवश्यक असतो, परंतु सुरुवातीस मी काढलेल्या सोलापूर बोर्डिंगच्या वेळी मजजवळ फक्त पाचशे रुपये होते. नंतर एका ज्यू मित्रास रुपये एक हजारची प्रॉमिसरी नोट लिहून देऊन या बोर्डिंग संस्था सुरू केल्या आहेत. त्यात श्री शंकररावांनी फार मदत केली. प्रेस घेण्यासाठी त्यांनी अठराशे रुपये मदत केली आहे. आजपर्यंत अस्पृश्य वर्गांसाठी जी थोडी बहुत कामगिरी मजकडून झाली आहे तिच्या श्रेयाचे अनेक लोक वेगवेगळ्या कामातील सहकारी भागीदार आहेत. माझ्या मित्रांना व सहवासातल्या मंडळींना असे वाटते की माझा स्वभाव काव्यमय नाही. मीही असे समजतो, पण माझा स्वभाव अगर वृत्ती काव्यमय नसली तरी माझा आयुष्यक्रम, माझे स्वभाव, माझे जीवन म्हणजे एक अपूर्व प्रचंड काव्यच बनत चालले नाही. माझ्या मित्रांना व सहवासातील मंडळींना असे वाटते की माझा स्वभाव काव्यमय नाही. मीही असे समजतो, पण माझा स्वभाव अगर वृत्ती काव्यमय नसली तरी माझ्या आयुष्यक्रम, माझे जीवन म्हणजे एक अपूर्व प्रचंड असे काव्यच बनत चालले नाही काय? हिंदुस्थानातील एका अस्पृश्याचे महाराचे पूर पुढे गोलमेज परिषदेत बसेल आणि राष्ट्राची भवितव्यता आणि राष्ट्राची भवितव्यता निर्माण करण्याच्या चर्चेत प्रामुख्याने भाग घेईल हे कोणाला तरी शक्य वाटले असते काय? कल्पनेची भुराळी कल्पनेची भु कल्पनेची भरारी लोळी पडावी, तिलाही आकलन करता येऊ नये इतकी ही घटना काव्यमय व चमत व चमत्कारित नाही काय? ज्याला अद्भुत ज्याला अद्भुत रम्य काव्य उर्फ रोमांस म्हणतात, त्यात माझ्या आयुष्या आयुष्यक्रमापेक्षा अधिक अद्भुत असे दुसरे काय असू शकणार आहे? इतरांना इतरांना तर शक्य नाही, पण बडोदा महाराजांच्या औदार्याने प्रथमेच मी मी जेव्हा इतरांना तर शक्य नाही, पण बडोदा महाराजांच्या औदार्याने प्रथमच मी जेव्हा शिक्षणाकरिता न्यूयॉर्कला जाण्यासाठी निघालो तेव्हा सुद्धा पुढे असे काही घडेल, विद्यार्जन करून स्वतःचे हित साधण्याच्या उद्देशाने सुरू झालेला माझा जीवनक्रम इतक्या अल्पावधीत माझ्या मुक्या व पददलित जनतेच्या आयुष्यक्रमाशी आणि सुखदुःखाशी एकजीव होण्याइतका सार्वजनिक व महत्त्वपूर्ण बनेल याची खुद्द मला स्वतःला अंधुक देखील कल्पना नव्हती. माझ्या जनतेच्या मजविषयीच्या या अलोट प्रेमाला मी पात्र आहे असे मला कधीही वाटत नाही. ज्याला दैव अगर भवितव्य म्हणतात त्या भवितव्याचा हा खेळ असून किंवा तिच्या पूर्वसंकेतानुसार माझ्या एरवीच्या खाजगी महत्वहीन व काव्यहीन जीवनक्रमाला सांप्रतेचे वळण व महत्व एकसारखे प्राप्त होऊन राहिले असावे असे मला वाटू लागले. हे काहीही असो, पण माझ्या जनतेच्या उद्धाराचे एक साधन व निमित्त म्हणून परमेश्वराने आज मला हाताशी धरले आहे. या जाणीवेने प्राप्त होणारे समाधान इतके दुर्मिळ आहे की ते फारच थोड्या भाग्यवंताच्या वाट्याला येत असेल. पूर्वसंकेतानुसार मजवर पडलेल्या या जबाबदारीच्या व माझ्या लोकांच्या मजविषयीच्या प्रेमाविश्वासाला स्वतःला सर्वतोपरी पात्र बनवावे हे मला माझे आद्य कर्तव्य वाटते आहे. आपण दिलेली थैली व मानपत्र मी स्वीकार करतो, परंतु थैलीतल्या रकमेचा आपल्या खाजगी कामाकरिता मुळीच उपयोग करावयाचा नसून ज्या गरीब समाजाकडून ही थैलीची रक्कम जमा झाली आहे त्याच गरीब जनतेच्या कामी तिचा उपयोग होणे इष्ट आहे. अखिल भारतीय दलित काँग्रेसच्या मध्यवर्ती संघटनेच्या खर्चाकरिता मुंबई इलाख्यातर्फे वर्गणी जमवून देण्याची कबुली केली आहे. त्याकरता सदरील रकमेचा काही भाग डॉक्टर सोळंकी यांच्याजवळ ठेवून मी जाणार आहे. दलित काँग्रेसकरता त्यांनी सदर रकमेचा उपयोग करावा. बाकी रकमेच्या दुसऱ्या तऱ्हेने उपयोग होणार आहे. आपले बंद पडलेले बहिष्कृत भारतपत्र पुन्हा सुरू करावे अशी माझी इच्छा आहे. सद्यस्थितीचे निरीक्षण करून त्याचे लेख सदर पत्रात येतील. पत्राचे नाव बदलण्याचा मी निश्चय केला आहे, कारण नावामुळे बरेच लोक आपले पत्र घेत नसत व आपले म्हणणे काय आहे हे सर्वांना समजावे हा जो आपला उद्देश आहे तो साधला जात नसे. यासाठी नाव बदलण्याचे मी निश्चित केले आहे. पत्राचे नाव जनता. पहिला अंक तीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी निघाला. त्यांचे संपादक श्री देवराव नाईक यांच्याकडेच राहील. सदर पत्रास वर्गणीदार मिळवून देण्याची कृपा करावी. थैलीच्या रकमेतील काही भाग मी चालविलेल्या बोर्डिंगांना मदत म्हणून द्यावा. वरील प्रमाणे थैलीच्या पैशाचा विनियोग केला जाईल. राऊंड टेबल कॉन्फरन्ससाठी विलायतेस जाण्या येण्याचा डॉक्टर आंबेडकरांचा खर्च जर इंग्रज सरकार देणार असेल तर मग ही थैली कशासाठी, असे आपल्यापैकी काही जणांना वाटणे स्वाभाविक आहे. परंतु ज्यावेळी मला आपल्या मदतीची जरुरी होती त्यावेळी सुद्धा जेथे मी आपल्या मदतीची अपेक्षा केली नाही त्या मला आज माझ्या खाजगी कामासाठी तुमच्या मदतीची जरुरी नाही. जेव्हा जरुरी लागेल तेव्हा मी अवश्य मागेन. मी राऊंड टेबल कॉन्फरन्सला जाणार आहे. त्या परिषदेमधून निदान अस्पृश्य वर्गाचा तरी फायदा झाल्या वाचून राहणार नाही. परंतु लोकांनी या परिषदेवर बहिष्कार घातला आहे. मला त्यांना विचारायचे आहे की जर दोन पक्षात लढाई जुंपली तर तहाची भाषा तर तहाची भाषा बोलणे काय वाईट आहे? आज सरकार व काँग्रेस यांच्यामध्ये निकराचा लढा चालू आहे. काँग्रेसच्या चळवळीमुळे सरकारचे नुकसान होत आहे. दोन्ही पक्ष हट्टास पेटले असता कोणीतरी मध्यस्थी केल्याने तडजोडीचा मार्ग राऊंड टेबल कॉन्फरन्सद्वारे निघू शकेल. या परिषदेपासून काही निष्पन्न होणार नाही असे सांगता येत नाही, परंतु मला तसे वाटत नाही. ज्यांनी ही परिषद अपयशी होईल असे वाटत असेल त्यांना असे विचारणे आहे की परिषदेत अपयश कसे काय येईल? सध्या हिंदू, मुसलमान, अस्पृश्य या सर्वांना स्वराज्य मिळत असल्यास पाहिजे आहे. नुकत्याच नागपूर येथे झालेल्या अखिल दलित काँग्रेसने तसा ठरावही पास केला आहे. सर्वांची एक वाक्यता आहे. मतभेद एका गोष्टीवर आहेत व तो हा की स्वराज्य कोणत्या पद्धतीवर द्यायची. अल्पसंख्याक लोकांचे संरक्षण होऊन त्यांना कोणत्याही परीने सामाजिक, धार्मिक, राजकीय सत्ता मिळेल. सर्व हिंदू मानव प्राणी मात्र स्वतंत्र असू शकतील असे आज स्वराज्य हवे आहे. परंतु वाद आहे तो स्वराज्याने मिळणारी सत्ता सर्व समाजामध्ये योग्य रीतीने विभागली जावी की एखाद्या विशिष्ट वर्गाच्या हातीच ती राहावी या संबंधाने आहे. दलित समाज, मागासलेले वर्ग व अल्पसंख्याक वर्ग यांचे समाधान करण्याच्या कामी पुढारलेल्या वर्गाने बहुसंख्याक समाजाने आपल्या मनाचे मोठेपणा दाखविला तर आपसातील वाद मिटवणे अशक्य नाही. आपल्याला आवश्यक ते मागणेच, परंतु त्याबरोबरच या देशात स्वराज्य स्वर आपल्याला आपल्याला आवश्यक ते मागणेच, परंतु त्याचबरोबर या देशास स्वराज्य द्यावे असा ठराव असल्यास त्यास मी पाठिंबा देणार आहे. या देशाची सर्व तऱ्हेने उन्नती होऊन हा देश उच्च पदात चढावा हे काँग्रेसप्रमाणे आम्हासही वाटते. शेवटी मी राऊंड टेबल कॉन्फरन्स आटोपल्यानंतर दुसरे काम करू इच्छितो व तेही लोकमत जागृत करणे ही फार महत्वाची गोष्ट आहे. काँग्रेसची चळवळ अमेरिका, जर्मनी इत्यादी साऱ्या देशभर होत आहे. तद्वतच आपल्या अस्पृश्यांचे दुःख परक्यांच्या वेशीवर टांगले पाहिजे व मी प्रमुख पुढाऱ्यांना भेटी घेऊन आपली दुःख त्यांच्यापुढे मांडीन. इतकेच नव्हे तर जमल्यास लीग ऑफ नेशन्स पुढेही अस्पृश्यांचा पण प्रश्न मांडणार आहे व अस्पृश्यांना सध्या पोलिसांच्या व लष्करांच्या नोकरीमध्ये मज्जाव आहे तो काढून टाकण्यासाठी खास प्रयत्न करीन.
मला आपणा सर्वांना शेवटची एकच विनंती करावयाची आहे व ती ही की आपण सर्वांनी एकोप्याने व ऐक्याने वागण्याचा प्रयत्न करावयास हवा. आपणामध्ये आपापसात पुष्कळसे गट पडलेले आहेत. गेल्या दोन चार वर्षात एक अगदीच आगळे दृश्य माझ्या नजरेस पडले व तेही की दरेक मनुष्य आपण स्वतःला पुढारी म्हणून मिरवू इच्छितो. ही फार गोष्ट वाईट गोष्ट आहे. ही फार वाईट गोष्ट आहे. यापुढे हा प्रकार आपण बंद करावा अशी माझी विनंती आहे. आपल्या पुढे इतक्या अडचणी व कामाचे इतके डोंगर पडले आहेत की त्यांच्या निर्वार्तपणे एक जिल्हा अगर एक इलाका सुद्धा काही करू शकणार नाही. तर अखिल दलित बंधूंनी आपसातील मतभेद बाजूला सारून खांद्याला खांदा लावून कार्यास लागावे यातच आपले हित आहे. माझ्या मागे डॉक्टर सोळंकी व श्री नाईक यांच्या मताप्रमाणे वागून समाजात झालेली जागृती वाढीस लावण्याचे कार्य आपणा सर्वांवर सोपवून मी रजा घेतो आहे.